नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या कर्मचाऱ्यांना मिळणार 25 लाखांपर्यंतचा फायदा. कोणाला आणि किती लाभ मिळणार जाणून घेऊयात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारी नोकरी म्हणजे आर्थिक सुरक्षितता, वेळेवर पगार, समाजात रुतबा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पगारासोबतच मिळणारे वेगवेगळे भत्ते आणि लाभ. या व्यतिरिक्त रिटायर्ड झाल्यावर पण सरकारी कर्मचाऱ्यांना विविध लाभ मिळतात, ज्यामुळे अनेक जण सरकारी नोकरीकडे आकर्षित होतात. दरम्यान आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अशाच एका लाभाची माहिती पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांना घर बांधणीसाठी एका विशिष्ट योजनेच्या माध्यमातून शासनाकडून लाखो रुपयांची मदत मिळत असते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स म्हणजे HBA दिला जातो. आता आपण याच HBA संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. काय असतो हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स? केंद्र सरकारची हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स योजना काही नवीन योजना नाही. योजना गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र अलीकडेच यामध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा मिळतो आणि या बदलाचे सगळीकडे स्वागत केले जात आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी व्याजदरात गृहकर्ज दिले जाते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या घराचे स्वप्न सहज पूर्ण होते. त्यात जास्त आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत आता थेट 25 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत केली जाते. आधी रक्कम कमी होती, मात्र नव्या नियमानुसार रक्कम वाढवण्यात आली. नव्या नियमानुसार केंद्र सरकारी कर्मचारी त्यांच्या मूळ पगार व महागाई भत्त्याच्या 34% किंवा जास्तीत जास्त 25 लाख रुपये जे कमी असेल तेवढे कर्ज घेण्यास पात्र असतील. फक्त घर बांधणीसाठी किंवा खरेदी करण्यासाठीच कर्ज घेता येते असे नाही, तर नूतनीकरण करायचे असेल तरीही कर्जाचा लाभ घेता येतो.